सातारा जिल्ह्यातील आठ मतदारसंघांचा आज निकाल जाहीर होणार आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी अ, मतदान केंद्रा अ, मतदान मोजणी केंद्रावर आपण आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो साताऱ्यातील अ, ए- अ, जे पोलीस लोक आहेत किंवा मतमोजणी केंद्रावरचे कर्मचारी आहेत यांची आज जाण्यासाठी लगबग सुरू आहे. त्याचबरोबर उमेदवारचे जे प्रतिनिधी आहेत या ठिकाणी सुद्धा अ, जमलेले आहेत. अ, सातारा जिल्ह्यामध्ये अ, गेल्या निवडणुकीच्या मानाने या निवडणुकीत आठ टक्के मतदान जास्त झालेलं असून साताऱ्यातील सेन्सिटिव्ह असे दोन मतदारसंघ मानले जातात. त्यातला एक जो आहे संपूर्ण महाराष्ट्राचं लग्न लक्ष लागून राहिलेला कोरेगाव मतदारसंघ आणि दुसरा म्हणजे अ, कराड दक्षिण आणि कराड उत्तर या ठिकाणी मोठी चुरस पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हे या या दोन मतदारसंघावरती लागून राहिलेलं आहे. आता आपल्याला पाहावं लागणार आहे की एक वाजेपर्यंत हा निकाल बाहेर पडणार आहे आणि कोणत्या उमेदवारांना हे जे आठ टक्के मतदान जास्त झालेलं आहे हे पत्ती पडणार आहे, हेच आता पाहावं लागणार आहे. कॅमेरामन ओमकारसह प्रकाश शिंदे, जय महाराष्ट्र, सातारा.